नमस्कार सगळ्यांना, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण इथे आज बघतोय ही कच्च्या केळाची भाजी. आपण कच्च्या बटाट्याची भाजी अनेक वेळा खाल्लेली आहे आणि आज आपण इथे कच्च्या केळाची भाजी इथे बघतोय. इथे 4 कच्चे केळी घेतलेली आहेत. सुरुवातीला केळाचा देठ काढायचा आणि खालची बाजूचं जे काळं दिसतंय ते काढायचं. हे अशा पद्धतीने आपण पहिले कट केलं. त्यानंतर हाताने काढायचा प्रयत्न केला तर त्याचं साल निघत नाही. यासाठी आपण सोलाणं वापरून आपण सालं काढणार आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थित त्याची सालं सोलाण्याने निघतात. कच्च्या केळाची भाजी आपण आत्ता उपवासासाठी करतोय. नेहमीच्या ब्रेकफास्टसाठी सुद्धा किंवा जेवणासाठी सुद्धा ही भाजी अतिशय हेल्दी आणि सोपी आहे. इथे आपण बारीक बारीक याचे काप करून घ्यायचे आहेत. हे चिरत असताना केळी थोडीशी चिकट असल्यामुळे थोडंसं चिकटपणा त्याला असतो. त्या पद्धतीने बारीक बारीक त्याचे काप आपण करायचे आहेत. खूप बारीकही नाही आणि खूप जाडही नाही, अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहेत. एका बाजूला लोखंडी कढई घेतली, त्यामध्ये एक पळी तेल घेतलं. केळीच्या तुकड्यांवरती आपण 1 चमचा मीठ घातलेलं आहे आणि त्याबरोबरच 1 चमचा तिखटही घातलेला आहे. यानंतर कढईमधलं तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये जिरे घातले. जिरे छान तडतडल्यानंतर त्यामध्ये मिरची, थोडंसं तिखट, त्यानंतर सगळ्या केळीचे तुकडे आपण त्यामध्ये घातले. ते व्यवस्थित मिक्स केले. लोखंडी कढईमुळे कोणत्याही पदार्थाला खमंगपणा आणि खरपूसपणा येतो. ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची भाजी आणि यानंतर त्याला झाकण घालून आपण वाफ आणणार आहोत. हीच भाजी नेहमीच्या नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी तुम्हाला करायची असेल तर तुम्ही यामध्ये मसाला, गरम मसाला, कांदा, लसूण हे सगळं तुम्ही घालू शकता. इथे आपण उपवासाची करतोय त्यामुळे अगदी सिंपल फक्त तिखट मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. यानंतर इथे आपण धनेपूड आत्ता घातलेली आहे आणि चिमूटभर साखर आपण घातलेली आहे, कारण ही कच्ची केळी ही थोडीशी आंबटसर असतात. आता याला झाकण घालून 1-2 मिनटं वाफ आणलेली आहे.
यामध्येच दाण्याचं कूटही किंवा खोबरंही घालू शकता. आता इथे आपली ही भाजी तयार झालेली आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण इथे ही भाजी तयार केलेली आहे. यावरती आपण कोथिंबीर बारीक चिरून त्यावरती आपण घालणार आहोत. अशा पद्धतीची भाजी ही अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अतिशय आवडते आणि हेल्दी पण आहे. आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे यासारखे छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. आणखी कोणते व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील कॉमेंटमध्ये नक्की सांगा. हा पदार्थ तुम्ही टिफिनसाठीही बनवू शकता. धन्यवाद.